मस्त असं थंडगार पन्हं जे उन्हाळ्यात अगदी आपल्या शरीराला थंडावा देऊन जातं, उष्णता कमी करतं आणि उन्हाची दाहाही कमी करतं. तर आज आपण असं हे थंडगार पन्हं बनवणार आहेत. तर आज Sugran katta या चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर इथं आपण 3 कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या कुकरला शिजवून घेऊयात. त्यासाठी मी थोडंसं पाणी घातलं आहे कुकरमध्ये आणि एक 2-3 शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कैरी आपली मस्त अशी शिजलेली आहे. ते आपण छान आता मॅश करून घ्यायची आहे. त्याची साल काढून टाकायची वरतून आणि त्याचा पल्प सगळा ह्या स्टेनरमध्ये काढून सगळी ती क्रश करून घेऊ, म्हणजे त्यात जर काही धागे वगैरे असेल तर ते निघून जातात कैरीतले. कैरी छान अशी सोलून घ्यायची. अगदी झटकेपट होणारा हा कैरीचं पन्हं आहे आणि उन्हाळ्यात तेवढंच ते आपल्या शरीराला थंडावा देऊन जातं. तर ते आपण छान असं मॅश करून घेऊयात. साल सर्व काढून टाकायची त्याची. पहा, पूर्ण अशी मॅश करून घेऊ. काही काही कैऱ्यांना थोडेसे धागे असतात, नाही तर आपण ते पन्हं पिताना ते धागे आपल्या ह्याच्यात येतात पाण्यामध्ये, त्यासाठी अशी मॅश करून घ्यायची. तुम्ही इथे तोतापुरी कैरी वापरली तरी चालते. तोतापुरी कैरी थोडीशी गोड असते, त्याच्यामुळे त्याला साखर गूळ जास्त लागत नाही. इथे आपली कैरी छान अशी मॅश करून झाली. मी ते 1 वाटी गूळ घेतलाय. कढईत आपण थोडंसं पाणी घालून घेतलंय आणि हा गूळ त्यात घालून घ्यायचा आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरही घेऊ शकता. ह्या गुळाचा आपण छान असा पाक तयार करायचा आहे. गूळ छान असा वितळला गेला पाहिजे. तुम्ही गूळ आणि साखर दोन्ही समप्रमाणातही टाकू शकता, जर तुम्हाला खूप गोड हवा असेल तर, किंवा नुसता गूळ वापरलाही चालतो. पण शक्यतो गूळच घ्यायचा, कारण की गुळाने उष्णता आपली कमी होते आणि उन्हाळ्यामध्ये गूळ खाल्लेलाही चांगला असतो. त्यामुळे कैरीच्या पाण्यात गूळ छान लागतो. तिथे आपला गूळ वितळून झालेला आहे. तर आपण ते जे मॅश केलेली कैरी होती ती त्यात घालून घेऊया. ही अर्धी वाटीच कैरी आहे. अर्धी वाटी कैरीला आपण 1 वाटी गूळ घेतला आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त मिक्स करायचं आहे.
हे आपण महिनाभर स्टोअर करून आपल्या फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि जसं आपल्याला प्यावं वाटेल त्यानुसार आपण ते ग्लासात पन्हे बनवून पिऊ शकतो आपण. पण प्यायला खूप छान लागतं, एकदा नक्की बनवून पहा. इथे पाहू शकता आपलं मिश्रण असं थिक झालंय, छान असं पाहू शकता कलर आलेला आहे. हे छान असं जॅमसारखं होतं. इथे मी 1 चमचा वेलची पूड टाकून घेतली आणि तेही छान मिक्स करून घ्यायचं आहे आपण. पाहू शकता मस्त असं थिक झालं आहे आपलं हे बेटर. हे अगदीच आपण जामसारखं चपातीबरोबरही खाऊ शकतो. आता आपण हे परत स्टेनरनी गाळून घेऊयात, कारण की गुळात एखादा खडा वगैरे असू शकतो, त्याच्यामुळे परत आपण ते चाळून घेणार आहोत. ते सर्व आपण ह्या स्टेनरमधून गाळून घेऊ. हे काचेच्या भरणीत वगैरे स्टोअर करून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. अगदी घट्ट असं मिश्रण झाले, पाहू शकता. आता आपण पन्ह बनवून घेऊया ह्याचं. हे थंड झालेलं आहे. इथे मी 2 ग्लास घेतलेत, त्यात आपल्याला जेवढं हे हवे क्वांटिटी त्यानुसार आपण हे सिरप टाकून घेऊयात. इथे मी 2-2 चमचे घेतले आणि त्यात आईस क्यूब घालून घ्यायचेत. थंड असं पन्ह आणि आपण गार पाणी वापरायचं आहे. खूप सोपी रेसिपी, एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तयार आहे पन्ह. पाहुणे आल्यावर नक्की असं पन्ह त्यांना बनवून द्या, खूप छान लागते. आपली उष्णता शमते ह्यानी. अगदी पारंपरिक पदार्थ आहे, एकदा नक्की बनवा. तर आपलं इथं पन्ह तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.